खोपोलीचे अभ्यासू माजी नगरसेवक किशोर भाऊ पानसरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खोपोलीतील शेकडो तरुणांचे व शहरातील विविध क्षेत्रातील जनतेच्या मनातील प्रिय, आदर्श, अभ्यासू, सर्वगुण संपन्न ओळखले जाणारे माजी नगरसेवक किशोर भाऊ पानसरे यांचा आज वाढदिवस. किशोर भाऊंनी आपल्या नगरसेवकीय जीवनात आपल्या प्रभाग क्रमांक 3 सह शहरात विविध महत्त्वपूर्ण कामे केली आहेत. त्यांनी आपल्या परिसराच्या विकासासाठी नेहमीच अथक प्रयत्न केले. त्यांच्या प्रामाणिक कार्यामुळे खोपोली शहराला एक नवी ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास योजना यशस्वीरित्या पूर्ण झाल्या असून त्यांच्या कार्याची प्रेरणा नेहमीच सर्वत्र दिसत आहे. किशोर भाऊ पानसरे यांच्यात एक अद्वितीय समर्पण आणि सकारात्मक दृष्टिकोन आहे. ते नेहमीच गरीब आणि गरजू लोकांना मदत करताना दिसत असतात. त्यांच्या ह्या कार्यामुळे अनेक तरुणांच्या जीवनात सकारात्मक बदल घडलेले दिसून येत आहेत. आज किशोर भाऊ पानसरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी अनेक युवकांनी प्रार्थना करून त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या या आदर्श कार्यामुळे ते अनेकांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याकडून शिकून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो, असे अनेक युवकांच्या तोंडी म्हटले जाते. गोरगरीब सर्वसामान्यांचे प्रतिनिधी, कामगारांवर होणारे अन्याय अत्याचार याकरिता लढणारे लीडर, प्रशासनाच्या कायद्याच्या भाषेत उत्तर देणारे अभ्यासू नेते, कोणाच्याही संकट समयी वेळेत धावून जाणारे सामाजिक कार्यकर्ते, खोपोली नगर परिषदेचे अभ्यासू माजी नगरसेवक किशोरभाऊ पानसरे यांना RAIGAD SANKALP NEWS कडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
ओहो.
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो.